याच्यात घोटाळा होतो म्हणल्यावर बाकीच्या पेपराचं अवघडच आहे बरं. बाकीच्या पेपराचं तर एस टीतच येते का कोण आता? कारण सर्वोच्च देशातली ती परीक्षा आहे आणि तिथं जर असं होतंय, बघू जरा मला आरक्षणातून मोकळं होऊन द्या, मी आत्ताच लय हे नाही करीत. परत ते आम्हाला म्हणते मराठी जातीवादी, असंही ते जमत, दुसऱ्याला डाग लावून द्यायचा आणि मोकळं व्हायचं.
पण युपीए
ते मान्य नाही करत नियम कौल, ते फक्त दादागिरी मान्य. आमचा एक आणि मग तो बघ, म्हणजे एका जर म्हणला तुमचा आणि आमचा नाही पटत ना, तर माणसं काय म्हणतात, नाही पटत तर जाऊ दे, गेलं दुसऱ्या पक्षात. ते तसं नाही, इकडंच राह तर बुक्की आणि तो डोक्यात, असं आहे त्यांचं. त्याच्यामुळं बरंचसं काही बोगस आणखीन असू शकतं, पण जरा हे आंदोलनाचं झाल्याच्या नंतर बोगस बरंच असू शकतं, कारण आमचं ओरिजिनल असून बोगस म्हणायला लागले. त्यामुळं त्याच्यावर तर मला काय बोलायची इच्छा नाही. मी त्याच्यावर उत्तरच नाही दिलं ना, तिथं गिनीत नाही मी, ते आमच्या बेरीजीत नाही. जिथं समाजाला मानवतेचा नियम लावला जातो, मानवता धर्म जागा ठेवला जातो, त्याला किंमत देतो आम्ही. आम्ही तेच सर्वश्रेष्ठ ना आम्ही सांगतो तेच ऐका, असल्याला मुजित नाही मी. हा, असं नसतं, मान्य करायला लागतं की दुसऱ्याची जात तशी आपली जात, दुसऱ्याची आई बहीण तशी आपली, दुसऱ्याचा पडला तसा आपला पडला, दुसऱ्याचा मोठं झालं तसं आपलंही व्हावं, ही भूमिका असली पाहिजे. सगळे आमच्याच मोठे व्हावे. आरक्षण खायला जमतं, याचं उलशी घे, त्याचं उलशी घे, त्याचं उलशी घे, आणि मग आपले मोठे कर आणि दुसऱ्याचे फार डुबून दे. या वर्गाला मी नाही मानत.
या उप.